I News.
प्रभू रामचंद्रांच्या जयंतीनिमित्त चौगाव रोडवरील माधवनगर चौफुलीवर प्रभू श्री राम चौक नामकरण सोहळा व रिगलदेवा सार्वजनिक वाचनालयात प्रभू रामचंद्रांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण रमाकांत जोशी होते, तर प्रमुख पाहुणे माजी नगराध्यक्ष सुनील मोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र सोनवणे, माजी नगराध्यक्ष पांडुनाना सोनवणे, श्रीधर कोठावदे, आय न्यूजचे संपादक देवेंद्र वाघ, जिप्रुअण्णा सोनवणे, रामदास सोनवणे, मुरलीधर नभू झालटे, दीपक पाकळे, हेमंत भदाणे उपस्थित होते. यावेळी पन्नालाल भांगडिया यांनी आपले विचार मांडताना सांगितले की प्रभू श्रीरामांमध्ये नम्रता, संयमता, अमृतवाणी या गुणांसोबत आदर्श पुत्र, आदर्श पती व उत्तम प्रशासक असे विविध गुण प्रभूंमध्ये आहेत. यातील कोणता तरी एक गुण आजच्या कलयुगातील व्यक्तीने अंगीकारावा असे मत भांगडिया यांनी मांडले. यावेळी संदीप वाघ, दिगंबर सोनवणे, नारायण सोनवणे, भास्कर सोनवणे, दिलीप खैरनार, श्याम लोखंडे, महेंद्र पवार, गणेश मुळे, गौरांग जोशी, अमोल मुळे, ज्ञानराज जोशी, बाळासाहेब पाटील, शरद सोनवणे, अनिल भामरे, मयूर सोनवणे, बापू रौंदळ, धनंजय सोनवणे, हेमंत मगर, विश्वास सोनवणे, अनिल पाटील, स्वप्नील सोनवणे, किरण अहिरे, धनराज भामरे, शरद सोनवणे, मयूर सोनवणे, अर्चना सोनवणे, ज्योत्स्ना जोशी, विद्या सोनवणे, माधुरी जोशी, हरिप्रिया जोशी, सिद्धी जोशी उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन परिमल जोशी यांनी केले.
यशवंतराव महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
I News.